हम्म,
हॅलो, अभिषेक बोलतोय का?
हम्म, हो.
काय रे अभिषेक, तू डायरेक्ट मुलींना असं छेडतो म्हण.
कोणत्या मुलीला घेतलं?
अ
हम्म?
छेडतो का डायरेक्ट तू?
कोणत्या मुलीला ठेवलं?
नाही नाही, तू रातभर मेसेज करतो, दिवसभर, सकाळी पण मेसेज करतोय.
कोणाला?
अ कोणाला केला तू मेसेज आता?
कोणाला गेला?
हा, रोमॅन्टिक वगैरे असे मेसेज करतो का तू? हा
तुला कोण सांगितलं भावा ते सांग, बाकी नको बोलू.
हा काय काय म्हणला तू?
तुला कोणी सांगितलं?
जास्त नको बोलू म्हणजे?
मग
चुत्या, तुला माहिती का मी कोण बोलतो? तुला बोलण्याची पद्धत आहे का?
कोण बोलतंय?
आ कोण बोलतोय सांगितल्यावर तुझी गांड फाटल.
कोण बोलतंय? माझी नाही फाटणार, मी फाडतो, फाटत फाटत नाही माझी, बोल.
हो का?
हम्म.
बघायचं का तुला तू कुठं आहे, काय आहे, कसं आहे?
हो, दाखव दाखव.
आ बघायचंय का तुला?
हम्म, दाखव. हम्म.
आ तू पोरींना डायरेक्ट म्हणतो का तू माझी बायको बनशील का हे ते?
हो.
हा
अरे भाई, मला माहिती होतं ती फेक I D आहे.
हा प्रत प्रत ऐक ना, प्रत्येक ए हॅलो,
ऐक, हे बघ, मला ते त्या मुलीचा फोटो आवडला, मला माहिती नव्हतं ती मॅडम कोण आहे काय आहे. तिचा कोणती तिचा ऐक ना.
नाही नाही, प्रत्येक मुलगी ऐ- ऐक ना, प्रत्येक मुलगी रस्त्यावर पडली आहे का?
हम्म. रस्त्यावरचा मी नाही बोललो, प्रत्येक मुलीला मेसेज करायला मला गरज नाहीये, कळलं?
आ आ मग हा फेक अकाउंट काढतो आणि तू मेसेज करतो का?
फेक अकाउंट नाहीये माझं, रिअल अकाउंट आहे, माझा फोटो पण तोच आहे.
हां हां, शोधू का तुला मी?
हा, शोधू शकतो बिंदास.
आ
मला त्या मुली त्या मुलीचा फोटो आवडला, मी तिला डायरेक्ट बोललो.
हा, तू कोणाचा? अरे मला जरी तुझ्या बहिणीचा आवडला तर मी तुला जर म्हणलं गोवा मला तू आ अरे तेच तुला सांगतो ना मग मी मग मी फोन करण्याचं काय कारण आहे तुला?
ती बहीण आहे का तुझी? बहीण आहे तुझी? हा, मग काय कारण आहे?
आ होय का?
कोणतं कारण आहे? हा.
वाकडे बोलू नको मला भाऊ, घरातून उचलल तुला मी.
वाकडं नाही मी भावा, मी अरे घरातून उचलायचं धमक्या नको देऊस, मी झाटा भेट नाही, कळलं का?
अरे तुझ्या घरच्यांना बी उचलल मी.
मी झाटा बिन, ऐक रे भाई, उचलायच्या धमक्या देऊ नकोस.
ऐक माझं. हां,
चांगलं बोलतोय ना मी, चांगलं तुला सांगतोय, ऐक.
ऐक माझं. अरे तू माझं ऐक, तू माझं ऐक अजून.
अरे भावा, मी तुला चांगलं सांगतोय तू.
तुला मी व्यवस्थित बोलतोय.
मी पण व्यवस्थितच सांगतोय तुला. त्या पोरीचा फोटो आवडला मला, ती मॅ कोण आहे ती मॅडम मला माहिती नाही, आणि हा नंबर मला तिचा कोणी दिला हे पण मला, मी आता काय बाकीचं बोलत नाही. मी चांगलंच बोललो, कारण की मला आवडला होता फोटो तिचा, मी डायरेक्ट तिचा मेसेज केला.
हम्म.
मला माहिती नव्हतं, मी पोस्ट वगैरे पाहिलं नाही.
हॅलो ऐक, मीच तुला ते एफ बीला पण मेसेज केला आणि तुला सकाळपासून रात्रीपासून मीच बोलतोय, कळलं का?
हां. हम्म, हम्म,
तुझ्या माहितीसाठी एक सांगतो तुला की तू फक्त किती
हां. हा, मग पहिले मी काय चुकीचा मेसेज केला तेवढंच सांगायचं मला.
सगळंच केलं रे भाऊ तू, चुकीचं नाही.
मी अरे भावा, मी तुला फक्त ऐक रे भावा, मी फक्त बोललो मला आवडला या पोरीचा फोटो.
भावा वगैरे म्हणू नको मला तू. काय दोन मिनटं तुला माझं नाव सांगतो.
हम्म, हम्म.
काय नाव आहे?
दोन मिनटं, मी तुला पाठवतो माझं नाव, माझी एफ बी पाठवतो तुला, बघन मला फोन करतो.
हम्म, हम्म. नाही, मी चांगलंच सांगितलं, मी चांगलंच बोललो.
दोन मिनटं मी पाठवतो तुला, सांगतो भाऊ.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हां चालेल. दादा म्हटलं मला माहिती नव्हतं आणि मी काय.
तेच म्हणलं, तू एवढ्या ऐक ना, तू एवढ्या घमंडीने नको बोलत जाऊ, कळलं का?
हां हां. नाही नाही, सॉरी, कारण की मला माहिती नव्हतं.
मी तुला ऐक ना, तू कुठं जरी असला काय महाराष्ट्रात, कर का, माझी एवढी ताकद आहे की तुला दोन मिनिटात उचलेल मी.
हां. हं, हं.
पण हां, त्यामुळं
हो, समजलं ते मला, बघू. कारण की मी पण चुकीचं मी काल काय सांगितलं मेसेजवरती.
चुकीचं म्हणजे अरे तू एखाद्या मुलीला डायरेक्ट म्हणतो की मला तू तू माझी बायको होशील का, बरोबर का नाही? अरे ती एक राजकारणी व्यक्ती आहे, काय बोलण्याची कर काय, अरे तिथं काय प्रोफाईल आहे ना, प्रोफाईल आहे ना त्यांच्या
हां, हे मग हे मला माहिती नव्हतं राजकारणी, ते नंतरून मला समजलं. फोटो पाहिलं फक्त मी, बाकीचं काय पाहिलं नव्हतं.
फेक अकाउंट प्रोफाईल ऐक ना, फेक अकाउंट हे राजकारणी लोकांच्या नसतं, समजलं ना तुला मी कोण आहे?
हं, हं. अच्छा, हो समजलं, सॉरी, परत नाही होणार अशी चुकी.
आ तू मला वाकडं बोलला पण आता,
नाही, सॉरी दादा, बोललो ना त्याबद्दल मी, मला माहिती नव्हतं.
त्यामुळं आता तू एवढी तुझी गरीब परिस्थिती आहे, तू जॉब करतो, हे करतो, मीच तुला सकाळपासून तुझे मेसेज पाहतोय, काय असं बोलण्याची पद्धत नको एखाद्या लेडीजला, एखादी बहीण, ऐक ना, एखादी बहीण एखादी आपलीच समजायचं, असं डायरेक्ट नाही बोलायचं.
हं, हं. आज चुकी झाली म्हटलं. हो.
हां, नाही तर तसं असेल तर सांग.
ठीक आहे ठीक आहे, चुकी झाली, परत नाही होणार.
तू म्हणला ना आता की तू घाबरत नाही ना कुणाला, हां लाईनवर घेऊ का?
नाही, मला माहिती नव्हतं ना कोण आहे म्हणून.
तू कुठं राहतोय काय राहतोय बघू का मी? तुझं लाईव्ह लोकेशन माझ्याकडे आलंय माहिती आहे ना तुला?
नाही नाही, चुकी झाली माझी. हो, मीच पाठवलं, माहिती चुकी झाली म्हटलं.
हं? पण घे घेतलं का नाही मी? घेतलं का नाही?
हो, बरोबरच आहे तुमचं.
<clears throat> तुला माझ्या तुला ह्या नंबर तुला त्या नंबरवर मेसेज करायला, फोन करायला मी तुला फोर्स केला का नाही?
हो.
एवढं करू शकतो तर मी तुला उचलू शकतो का नाही जाग्यावरून?
हो, ते आहे, चुकी झाली माझी, परत नाही होणार असं. ठीक आहे.
असं कुणालाच करू नको. जर इथून पुढं माझ्याकडे तक्रार आली आणि तुझी येणार माझ्याकडे तक्रार भाई, लिहून देतो मी तुला.
ठीक आहे ठीक आहे. ठीक आहे, आल्यावरती बोला ना.
आ हे आली आहेस की मग, हा हे आली आहेस की मग.
आल्यावरती मला बोला. आता इथून पुढे नाही होणार असं.